तर बावनकुळेंची ही अत्यंत महत्त्वाची प्रतिक्रिया, महायुतीत डॅमेज होईल असा निर्णय भुजबळ घेणार नाहीत. महायुतीत भुजबळ अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. महायुतीत डॅमेज होईल असा निर्णय भुजबळ घेणार नाहीत असं बावनकुळे म्हणतायत. त्यांच्या या प्रतिक्रियेमागचं मग कारण नेमकं काय आहे? एकीकडे Chhagan Bhujbal Sharad Pawar आंच्या भेटीसाठी जात आहेत. राज्याच्या राजकारणातली ही सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल. शरद पवारांसोबत असलेले हे सगळेच नेते फुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले होते. सगळे ज्येष्ठ नेते हे शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेलेले होते. मात्र आता Chhagan Bhujbal शरद पवारांची भेट घेत आहेत, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर बावनकुळेंनी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पुन्हा एकदा ऐकणार आहोत.
शरद पवारांशी Chhagan Bhujbal भेटतायत याचा अर्थ काही महाराष्ट्राच्या आणि जे या ठिकाणी घडामोडी सुरू आहेत, ज्या त्या ठिकाणी सामाजिक घडामोडी आहेत, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी विकासात्मक काही चर्चा असतील, सामाजिक चर्चा असतील, जे काही राज्यामध्ये राजकारण सुरू असतं यामध्ये कधी ना कधी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे नेते भेटत असतात. त्यामुळे मला वाटतं ही भेट जी आहे ही भेट कुठल्या कारणाने होत आहे हे भुजबळ साहेब भेट झाल्यानंतर सांगतील.
तर बावनकुळेंचं हे वक्तव्य होतं. भेट का आहे याबद्दल भुजबळ सांगतीलच, मात्र महायुतीत डॅमेज होईल असा कोणताही निर्णय भुजबळ घेणार नाहीत अशी प्रतिक्रिया सुद्धा बावनकुळेंनी दिलेली आहे.
Zee 24 Taas.